नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची कथा, महत्त्व आणि पूजा विधी जाणून घेणार आहोत. स्कंदमाता ही नवरात्रातील पाचवी देवी आहे, जी भक्तांना शांती, सुख आणि समृद्धी प्रदान करते. ही कथा आणि तिच्या पूजेचे महत्त्व जाणून घेणे आपल्या जीवनाला सकारात्मकता आणि ऊर्जा देते. चला तर मग जाणून घेऊया देवी स्कंदमाताबद्दल सविस्तर माहिती. स्कंदमाता कोण आहे? स्कंदमाता देवी ही भगवान शंकर आणि देवी पार्वतीची रूप आहे. तिच्या नावाचा अर्थ आहे स्कंदाची माता. स्कंद म्हणजेच भगवान कार्तिकेय, जो देवांचा सेनापती आहे. स्कंदमातेला चार हात असून ती आपल्या हातात भगवान स्कंदला धरून बसलेली आहे. तिचे वाहन सिंह आहे. ती भक्तांची सर्व मनोकामना पूर्ण करते आणि त्यांना त्यांच्या मार्गातील अडचणींवर मात करण्याची शक्ती देते. स्कंदमातेची कथा. कथेनुसार भगवान शंकर आणि पार्वती यांना एक पुत्र झाला, ज्याचे नाव स्कंद किंवा कार्तिकेय ठेवले. स्कंद हा देवतांचा सेनापती बनला आणि त्याने राक्षसांशी युद्ध करून त्यांना पराभूत केले. यामुळे सर्व देवतांना मोठा दिलासा मिळाला. त्याच्या या पराक्रमामुळे स्कंदमातेची श्रद्धेने पूजा केली जाते. ती सर्व प्रकारच्या संकटांपासून आपल्या भक्तांचे रक्षण करते आणि त्यांच्या जीवनात शांती आणते. स्कंदमातेची कथा आपल्या जीवनात संकटांवर मात करण्यासाठी आवश्यक धैर्य आणि इच्छाशक्ती देणारी आहे. जसे भगवान स्कंदाने राक्षसांचा पराभव केला, तसेच आपल्या आयुष्यातील अडचणी आणि आव्हानांचा सामना करण्याची प्रेरणा मिळते. स्कंदमातेचे स्वरूप. स्कंदमातेचे स्वरूप खूप सौम्य, शांत आणि तेजस्वी आहे. तिच्या हातात भगवान स्कंद आहे आणि ती सिंहावर आरूढ आहे. या स्वरूपामध्ये ती भक्तांना शक्ती, पराक्रम आणि आत्मविश्वास प्रदान करते. देवीचा रंग शुभ्र आहे आणि तिला कमळावर बसलेले दाखवले जाते. तिच्या हातातील स्कंद म्हणजे भक्तांचा आत्मविश्वास आणि दृढ निश्चय यांचे प्रतीक आहे. स्कंदमातेची पूजा विधी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. या दिवशी उपासकांनी पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करावे, कारण पांढरा रंग शांती आणि शुभतेचे प्रतीक आहे. 1. पूजेची तयारी. पूजेसाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावेत.
2. देवीची स्थापना. देवीच्या मूर्तीसमोर शुभ्र कपडा अंथरावा आणि देवीला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करावा. 3. धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण. धूप आणि दीप लावून देवीला नैवेद्य म्हणून केशरयुक्त दूध, खीर किंवा पांढऱ्या मिठाई अर्पण करावी. 4. मंत्रजप. स्कंदमातेचा मंत्र जपत पूजा करावी. मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताई नमः. 5. आरती आणि प्रार्थना. पूजेची सांगता आरतीने करावी आणि देवीकडे आपल्या मनोकामनांची प्रार्थना करावी. स्कंदमातेचे महत्त्व. स्कंदमाता देवी ही शांती आणि पराक्रम यांची देवी आहे. तिच्या उपासनेने भक्तांचे सर्व संकट दूर होतात आणि त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान येते. ज्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगती हवी असते किंवा ज्या लोकांना शत्रूंवर विजय मिळवायचा असतो, त्यांनी स्कंदमातेला भक्तिभावाने पूजा करावी. तिची उपासना केल्याने मानसिक स्थिरता, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. ती आपल्या भक्तांना सर्व प्रकारच्या संकटांपासून रक्षण करते आणि त्यांच्या जीवनात यश आणि समृद्धी प्रदान करते. देवी स्कंदमातेची कृपा मिळवण्यासाठी नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तिची विशेष पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. स्कंदमातेच्या कृपेचे फायदे. संकटांपासून मुक्ती. देवीची उपासना केल्याने भक्तांना त्यांच्या जीवनातील सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. शांती आणि सुख. स्कंदमातेची पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. पराक्रम आणि शक्ती. देवी भक्तांना पराक्रम आणि इच्छाशक्ती देते, ज्यामुळे ते त्यांच्या जीवनातील आव्हानांचा सामना करू शकतात. आत्मविश्वासाची वृद्धी. स्कंदमातेची कृपा मिळाल्याने भक्तांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते अधिक धैर्याने काम करतात. स्कंदमातेचे मंत्र आणि स्तोत्र. स्कंदमातेची कृपा प्राप्त करण्यासाठी खालील मंत्राचा जप करावा. ओम स्कंदमाताई नमः. हा मंत्र अत्यंत प्रभावी असून याचा जप केल्याने भक्तांचे मन शांत होते आणि त्यांना मानसिक शक्ती मिळते. तसेच या मंत्राच्या जपाने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर मित्रांनो, आज आपण नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या स्कंदमाता देवीची कथा आणि तिच्या पूजेचे महत्त्व जाणून घेतले. देवी स्कंदमातेला भक्तिभावाने पूजा केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि यशप्राप्ती होते. तुमच्या जीवनातही देवी स्कंदमातेची कृपा सदैव राहो हीच प्रार्थना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण सहाव्या दिवसाची देवी कात्यायनीची कथा जाणून घेऊ. धन्यवाद.